साधारण वीस किलोमीटर पुढे जाऊन आमच्या बसने पहिला अधिकृत हॉल्ट घेतला, चहा आणि नाश्त्यासाठी. चंबा ढाबा या नावाने ओळखला जाणारा हा टेंटमधला साधा पण प्रसिद्ध ढाबा इथून जाणाऱ्या बायकरसाठी आणि प्रवाशांसाठी हा एक मोठा रेस्ट पॉइंट आहे.
बाय the way, इथे आमची गाडी थांबलेली आहे. केलांगपासून सुटल्यापासून हा आमचा पहिला हॉल्ट आहे ब्रेकफास्टसाठी. सकाळचे साधारण आठ वाजलेले आहेत आणि इथे खूप छान लोकल लोकांनी ब्रेकफास्टची सोय केलेली आहे. अ, मी तुम्हाला त्याचे फुटेजसुद्धा दाखवीन की आतमधनं कसं दिसतं. आम्ही इथे आता पराठा आणि चहा ऑर्डर करतो आणि कालपासून अक्षरशः काही खाल्लं नव्हतं दिल्लीपासून निघाल्यापासून, आणि आज पहिल्यांदा प्रॉपर खाणं इथे अनुभवलेलं आहे. तर हे आहे माझ्या पाठीमागे खाण्याची आणि राहण्याची सोय. बऱ्याचदा जे बायकर्स किंवा कारने जे येतात लडाखला, त्यांची इथे राहण्याची उत्तम सोय होते, कारण आसपास अक्षरशः काहीच नाही आहे. तर खूप चांगली राहण्याची आणि जेवणाची इथे सोय आहे बारालाचाला.
आठवणीत जपू साऱ्या, निघालो मी सफरीला, नव्या स्वप्नाचा संगतीला.
इथे आम्ही चहा ऑर्डर केला आहे आणि पराठा सुद्धा ऑर्डर केलेला आहे. आणि इथली सिटिंग खूप युनिक प्रकारची आहे. अशा प्रकारची इथे सिटिंग आहे, तिथे तुम्ही तुमची पाठ सुद्धा मोकळी करून झोपू शकता.
स्टे पण करू शकतो.
हा, इथे स्टे पण करता येतो. सो आम्ही आमची पाठ मोकळी करून घेतली, कारण कालपासून जवळपास चोवीस तास एकाच सीटवरती बसून आम्ही आलेलो आहोत. थोडं बरं वाटलं. आणि एक चहाचा एक घोट घेऊन बघूया. हा, सुंदर अमृततुल्य चहा आहे, फक्त थोडा गोड जास्त आहे. आणि चहा सोबत पार्लेजी. आणि हा चहा सोबत एक पराठा ऑर्डर करून पाहिला आहे, कसा लागतोय बघूया. छान आहे, मस्तच. दिल्लीहून निघाल्यापासून आम्ही काही खाल्लंच नव्हतं. वेफर्स, ड्राय स्नॅक्स, बिस्किट याच्यावरतीच होतो. आज सकाळी जाऊन कुठेतरी एक खरं खरं खाणं खातोय. चांगला आहे पराठा.
या सरी क्षणांचा गंध वेचू, आठवणीत जपू साऱ्या.
आणि मी सुद्धा आयुष्यात पहिल्यांदा इतक्या उंचावरती आलेलो आहे. असं म्हणतात की आपण जेव्हा लडाखला जातो तेव्हा केलाँगला किंवा कुठच्याही ठिक अशा ठिकाणी अ, जे समुद्रसपाटीपासून थोड्या कमी अंतरावरती असेल, पायथ्याशी असेल, तिथे एक हॉल्ट घ्यावा, जेणेकरून तुम्हाला इथल्या वातावरणाची सवय होईल आणि तुम्हाला जाताना अल्टिट्यूड सिकनेस होणार नाही. अ, कसं होतं की हे स- अ, लडाख आणि इथली ठिकाणं समुद्रसपाटीपासून खूप उंचावरती असल्यामुळे ते ऑक्सिजनची कमतरता आहे. त्यामुळे बऱ्याचदा आपण पहिल्यांदा ज्यावेळेला इथे येतो तेव्हा ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे थोडं श्वास घेताना आपल्याला त्रास होतो. अ, मला इतका काही त्रास झाला नाही, थोडंसं जाणवलं. अ, आपण धावल्यानंतर जसं आपल्याला धाप लागते तसं धाप लागल्यासारखं वाटलं, पण तसा इतका काही त्रास झाला नाही. अ, हे प्रत्येकाच्या तब्येतीवर डिपेंड करतं. अ, आम्ही काय हॉल्ट घेतला नव्हता केलाँगला, आम्ही डायरेक्टलीच वरती आलो. आता अगदी नॉर्मल वाटतं, फक्त थोडंच बोलताना आणि धावताना थोडी धाप लागल्यासारखी होते. प्रॉबब्ली संध्याकाळपर्यंत आम्ही जेव्हा इथे पोचू तेव्हा आम्हाला इथल्या वातावरणाची सवय झालेली असेल आणि हा अल्टिट्यूड सिकनेस जास्त होणार नाही. पण इन केस जर का अल्टिट्यूड सिकनेस तुम्हाला झाला तर त्याच्यावरती एक औषधसुद्धा आहे, गोळी मिळते डायमॉक्स म्हणून, ती घेऊन अ, त्याचा थोडा परिणाम कमी करता येतो. आणि ही आहेत आमच्या आसपासची दृश्य. चारही ठिकाणून आम्ही हिमालयाच्या पर्वतरांगांनी घेरलेलो आहोत. जिथे नजर जावी तिथे हिमालयाच्या सुंदर पर्वतरांगा. पण एक मात्र आहे, इतकी वर्ष सह्याद्रीमध्ये फिरलेला मी अ, हिमालय पाहिल्यानंतर खूप रखरखीत आणि खूप ओबडधोबड वाटतो. आपला सह्याद्री हा नेहमी खूप दिसायला खूप सुंदर वाटतो, <laughs> हिरवागार असतो. पण इथले जर का आपण हिमालयाची शिखरं पाहिलीत तर वरती आपल्याला अ, थोडे अ, बर्फ दिसतो, हिमाच्छादित वाटतात. पण बाकी जर का आपण त्याला व्यवस्थित खालनं बघितलं तर तो फार रखरखीत आहे, मस्त दगड दगड दगड. कधी कधी वाटतं की आपला सह्याद्रीच खूप सुंदर आणि देखणं आहे. पंधरा मिनिटासाठी आता आमचा इथे हॉल्ट आहे. आमची बस थांबलेली आहे. कालच्या बसपासनं बसपेक्षाही थोडी लेंथला कमी आहे. कालची आमची जी बस होती ती दहा मीटरची होती आणि ही जी बस आहे ती नऊ मीटरची आहे. कारण इथे रस्ते जे आहेत अ, लेहला जाताना ते खूप अरुंद असल्यामुळे इथे मोठी बस अ, अ, व्यवस्थित प्रकारे जाऊ शकत नाही, त्यामुळे इथे छोटी बस पाठवतात. तर ही थोडी जुनी बस आहे, टाटा टाटाची बस आहे. बाकी जर का तुम्ही पाहिलं तर काय फार फरक नाही आहे.
नाश्ता झाला आणि प्रवाशांचं फोटो सेशन सुरू झालं. तितक्यातच समोरून आर्मीचा कॉन्व्हॉय जाताना दिसला. लडाखच्या रस्त्यांवर इतर कोणतीही गाडी नसेल, पण आर्मीचा ताफा मात्र हमखास दिसतो. आपल्या मुंबई पुण्यात क्वचित पाहायला मिळणाऱ्या गाड्या इथे मात्र यांचंच वर्चस्व. शिस्तबद्ध, नेटके आणि शांतपणे पुढे सरकणाऱ्या त्या आर्मीच्या गाड्या पाहून आपोआप छाती अभिमानाने फुलते.
एक वेगळीच भयान शांतता आहे इथे आणि फार फार मोकळे आसपास. जिथे नजर टाकावी तिथे हिमालयाच्या पर्वतरांगा आणि मुख्य म्हणजे एक झाडही नाही. कुठे नजरेमध्ये लांबपर्यंत आपल्याला एक झाडसुद्धा दिसत नाही. त्यामुळे थोडं एक वेगळाच इथे एक अनुभव येतो. मला सांगता येत नाही शब्दामध्ये, पण थोडं वेगळं वाटतं की लांब लांबपर्यंत बघावं, अजिबात कुठे हिरवळ नाही, कुठे काहीच झाडं नाही. आणि पहिल्यांदा मी माझ्या आयुष्यात अशा प्रकारचे दृश्य अनुभवतोय. सो छानही वाटतंय, थोडं विचित्रही वाटतंय.